आनंदाचे डोही आनंद तरंग.
अडॅप्टेशन इन स्टोरीज, त्या म्हणजे कथेमध्ये काळानुसार त्या कथेमध्ये बदल कसा करायचा हे आपल्याला सहावी सातवीला हा विषय आहे. ठीक आहे. पहिली दुसरीला चित्रावरून गोष्ट तयार करायची. तिसरी, चौथी, पाचवीला काय करायचं आहे, ऐकलेल्या गोष्टी ज्या आहे त्याच्यामध्ये आपल्या शब्दात सांगायच्या आहे. विषय एकच आहे, कथाकथन हा एकच जरी विषय असला तरी सुद्धा पहिली दुसरीला चित्रावरून गोष्ट सांगायची, तिसरी, चौथी, पाचवीला ऐकलेली गोष्ट आपल्या शब्दात सांगायची आणि सहावी सातवीनी अडॅप्टेशन इन स्टोरीज म्हणजे आधुनिक काळानुसार त्या
आनंदाचे डोही आनंद तरंग.
धावू लागले. ते तिकडं तिकडं धावू लागले. ते मुलगी चतुर होती. तिने छत्री आणली. एक माणूस देऊन त्याच्या घरी गेला.
माझ्या गोष्टीचे शब्द आहे गाव, शेती, नदी, जंगल आणि प्राणी पक्षी. एक गाव होतं. त्या गावामध्ये शेती होती आणि एक जंगल पण होतं. त्या जंगलामध्ये खूप सारे प्राणी आणि पक्षी होते. त्या जंगलामध्ये
मी तुम्हाला शब्दावरून गोष्ट सांगणार आहे. मी तुम्हाला पहिले शब्द सांगते. पाऊस, छत्री, गाव, नदी, पूर. एक गाव होतं. त्या गावाजवळ नदी होती. नदीच्या समोर शाळा होती. एका दिवशी लगेच पाऊस आला आणि मग नदीले पूर आला. मग ते नदीपाशी शाळा होती. माझे नाव काजल सुनील पवार आहे. मी तुम्हाला जियाच्या गोष्टीचे पुढील शब्द सांगणार आहे.
होते, पण एक जण पोहत पोहत गेला, पण याला हे मुलगी दिसली नाही, पण हे मुलगी वरती एक गाव होतं. त्या गावात एक बकरी राहत होती. तिला तीन कोकरू होते. ते तीन कोकरू होते. ते बकरी काही दिवसात बिमार पडली आणि ती मरण पावली आणि ती तीन एक शेतकरी अजून शेठ राहत होता. शेठ पाशी 2 गुंठा जमीन होती. त्या शेतात शेतकरी काम करत होता. दोन पत्नी होते.
माझे नाव सत्यश्री राहुल कंगाले आहे. मी तुम्हाला इथे एक पोरगी आंबे तोडून नाही तिच्या भावाकडे देत आहे. इथे एक बाबा दूधवाला गाईचं दूध दवत आहे. इथे एक मुलगा कोंबडीला दाणे टाकत आहे. इथे एक मुलगी पाणी भरत आहे.
ते एक मुलगा आंघोळ धुत आहे, त्याची आई हसत आहे आणि कपडे पिळत आहे. इथे अजून आहे. मी तुम्हाला गावाचे तुम्हाला रेल्वे स्टेशन बद्दल माहिती सांगणार आहे. इथं रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशन मध्ये ट्रेन येते आणि जाते. रेल्वे स्टेशनवर खूप सारे लोक उभे आहेत.
माझा वर्ग तिसरा आहे. रस्त्याने जात होता, त्याला एक नदी दिसली. मग त्या नदीपाशी चिल्ला होता. तो पोरगा पाय ठेवायला गेला, तो घसरून गेला. मग रात्र झाली. मग कोणाला माहीत नव्हतं तो पडला म्हणून. मग सकाळी याच्या दोस्ता आला विराट. मग त्याने पाहिलं.
नाव रुद्र सागर करलुके आहे. बद्दल माहिती सांगणार आहे. शाळेमध्ये राष्ट्रगीत म्हणत
नदी होती. त्या नदीच्या पलीकडे एक शाळा होता. त्या शाळेत अर्धे मुले गेले होते. मग सुट्टी झाली. मग ते अर्धे मुले छत्री
ढोलक वाजवत आहे. अजून अननस हे म्युझिक म्युझिक सांगत आहे.
आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
अजून.